हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी चालले आहे आमच्या घरी संगमनेरला आणि बरेच दोन चार दिवस मम्मी चालली माहेरी आणि दोन तीन दिवस झाले इकडे आलो होते मी.
मी पण चालले माझ्या माहेरला.
मा मी माझ्या माहेरी आले होते. आता माझी मम्मी तिच्या माहेरी चालली आहे.
हम्म.
मम्मीला जायचं होतं पण मम्मी म्हटल्या की तुम्ही सगळ्याजणी येऊन गेल.
मग सगळ्या गेल्याच्या नंतरच जाईन म्हणलं, कारण आता यांची सुट्टी संपली पोरांची.
हां, तर पोरांची सुट्टी संपली आणि आता यशला आहे ना आजी खर्ची देऊ राहिली. यश म्हणतो आजी मला खर्ची दे.
यश धर.
थांबा आणि दिदीला द्या त्याच्यातून.
आणू दीदीला पण देशील का त्याच्यातून थोडे?
यशला आता लयच भेटले मस्त खर्ची. आणि ना अनुष्काला यशला नवीन कपडे घेतले, यशला हा ड्रेस घेतलाय नवीन, पण तिने घातला नाही.
आणू दीदीला पण द्या थोडे. हा, हिला घाल म्हणलं तर हिने घातलं नाही.
ती म्हणली बसनी जायचंय कशाला खराब करायचं, त्याच्यामुळे तिने घातलं नाही. आणि आज आम्ही बसनी जाणार आहे. अनुष्काचे पप्पा काय आले नाही घ्यायला, तर मम्मी पण सोबत आहे, सपना पण सोबत आहे.
जीव लावून ठेव बाई.
सपनाला पण मामाच्या गावाला जायचंय, तर सपना पण आमच्या सोबत येते आम्हाला जोडी. आम्ही सगळेजण आता बसनी मस्त एन्जॉय करीत जाऊ, पण बसमध्ये गर्दी नसली तर बरं होईल, कारण आज सुट्टीचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे बसमध्ये गर्दी असेलच. तर चला आता आम्ही निघतो. तर इकडं बॅगी एक दोन आणि अनुष्काकडे एक, तीन बॅगी आमच्याच झाल्या आहे. सपनाची मम्मीची एक बॅग, म्हणजे चार पाच बॅगी आहेत आज न्यायला. काय चालू आहे मॅडम मेकअप? भार्गव पाहि लगेच निघाला. ए भार्गव, अ भार्गव कुठे जायचंय तुला? आय आ भार्गव
ते
तर आता सुरेखाने बनवलाय चहा.
पोरगा कुठे तो?
मस्त असा चहा बनवला
दिवाळी आलेली आज.
आणि दिवाळीची सुट्टी आज संपली फायनल.
हम्म.
कटोरीला.
नवऱ्याचे हाल करून मस्त नाही का?
मग नवऱ्याची थोडी हाल करावं लागती, तसे नवरे म्हणत राहते घरात.
नवऱ्यांना वर्षभर बायकोला राहती, मग दिवाळीला चार दिवस नको का बाई?
हो ना. हा, मग आम्ही कधी काय म्हणतो, उलट आम्ही म्हणलं चला आईश करा, आईश करा म्हणलं आठ दिवस, आहे का नाही?
आई माझे भार्गव आहे. जरा चहा घ्या.
आम्ही तर अजून नव्हते येणार, पण आता काय शाळामुळे
ए घ्या रे चहा घ्या.
हा ना, शाळेमुळे.
तुमच्या बच्चांची शाळा होती ना.
इकडं बच्चा पण आलेला आहे.
बच्चा सारखा काकाला चिटकवतो
काय रे बाबडू? हो, पेन घे, तुला पेन घे.
बागवून काही नाही लागत, काय त्यांना त्यांच्या
तेव्हा गेला.
हा, घे तुला घे,
त्यांच्या मागेच पळतो तसं त्यांचा फॅन आहे छोटा.
खेळायला घे.
अगं ते बाहेर गेला तर डोकं डोकं पाहत होता कुठं चालले तुम्ही.
दाजींचा कोणी फॅन असं नाही तर नसं, माझं पोरग दाजींचा लय फॅन आहे मोठा.
हा,
छोटा फॅन आहे तो, छोटा फॅन.
हा दादा
फॅन. आजी काय रिप्लाय देते काय माहिती पॅटर्न वाल्यांना.
चहा घ्या.
मला नको विचार.
ते
केला होता आता आणू गेल का?
मला चहा अरे मी
हे धर डिश घेतो दादू आपल्याला.
हम्म, इकडं आलेली पार्सल. वा, मस्त आहे पीस, छान आहे, मला आवडतो बरं का. मला ठेवा तो.
खा ना.
वा,
तुम्हाला कोण नको म्हणलं का गाणे?
खूप छान छान आलेले आहे. सलाद पण आलेलं आहे ना, सलाद, सुरमा.
मग सलाड
वाव,
सुरमा काय असतो दाजी?
ते रस्सा.
बया मंदिर मरत नाही.
<laughs> खूप छान छान आणलेलं आहे बाबा. थोडस खावं वाटतंय.
खा ना मग.
आपला पीस कुठे? खा खा खा.
डायलॉग मारायला लागला, डायलॉग माझी चालली बाई दोन्ही डायलॉग.
हा मस्त आहे, खूपच छान छान आहे.
मस्त मस्त.
वाव, सेंट लय भारी आला आहे ना बघा.
बरंच असेल परफ्यूम.
वा वा वा.
तर आता आम्ही सोनाराच्या दुकानात आलेलो आहे, कारण मम्मीला पायातलं घ्यायचं होतं पैंजण, अनुष्काला चांदीची चेन घ्यायची होती आणि सपनाला जोडवी घ्यायची होती. तर म्हटलं चला आता थोडासा वेळ आहे तर शॉपिंग करून येऊ, तर म्हणून आम्ही आता इथे शॉपिंग करायला आलो आणि अशा पद्धतीचे पायातले घेतले मम्मीने. आणि खूप उशीर झाला होता म्हणून म्हटलं चला आता हॉटेलमध्ये जाऊ.
तर आम्ही आलोय आज हॉटेलला.
काय घ्यायचं आहे सपना? काय घ्यायचं?
हे मेनू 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 कार्ड बघ.
तुमच्या मनाने घ्या ना, काय मेनू कार्ड घे
मेनू कार्ड गेलं.
दे ना तिकडे मावशी कधी.
इकडं.
मावशी कधी तिच्या मनात घ्यायचं.
सपना, अनुष्का, दादू आणि इथून सुरेखाताई. तर आम्ही तिकडून आलो कोळपेडीवरून.
स्टार्टरला काय बघ ना.
स्टार्टर घ्यायचंय का?
हा घेऊ ना.
झालं स्टार्टर काय जेवायला.
जेव डायरेक्ट जेवायला.
नाही मला खायचंय.
बरं पापड घे.
बरं घ्या, पापड घ्या.
तर आलोय आम्ही आता रानजाई हॉटेलला. आणि ग्रेप्सला जायचं होतं व्हेज खायला, पण आता नॉनव्हेज खायचं होतं, त्यामुळे मग आलोय इकडे रानजाईला. गुलेवाडीपासून खूप लांब आहे इकडे. तर चला आता काय मेनू मागवते काय माहिती, सपना पाहते आता चाट चिकन हंडी.
घे ना.
तर आम्ही आधी डाळ खिचडी मागवली, त्यानंतर चिकन हंडी मागवली आणि रोटी बाजरीची भाकरी मागवली, पण त्याचा काही शूट काढला नाही. दाल खिचडी खायची का?
द्या, भार्गवची खिचडी आली आता.
डिश मागवाव.
डाळ खिचडी
घ्या खाऊन गरम गरम भारी.
ग्रेप्सला सगळ्यात भारी,
ग्रेप्सला जायला लागत होतं मग नाही का?
एक नंबर क्वालिटी बिलिटी. हम्म
मी मम्मीला म्हणले होते, पण तुम्हाला तुला नॉन व्हेज याचं काय गरज नाही हो.
जायला लागत होतं. करमत का आज?
आम्ही केलं का असं करू शकतो आपण.
करम जवळ असलो कुठं करमना तर तू नसल्यावर विचारलं असतं मग म्हणले असते मला नाही करमलं मम्मी. ए एक पुसायचं कपडा.
माझा डुकल्या धर ग, चेन दाखव ना.
तर आता जेवण वगैरे झाले, बाहेर गेलो होतो हॉटेलमध्ये, तर लय भारी हॉटेलमध्ये जेवण होतं.
आयफोन कुठे माझा?
हॉटेलचा एक्सपिरियन्स कसा होता?
लय बोगस होता.
हा ना. तर आता सपनाला ती झोप आणि मम्मीने केली आहे अनुष्कासाठी चेन.
ऐक ना, मी खरंच बोगस होता एक्सपिरियन्स, काय एवढं चांगलं नाही वाटलं मला.
अनुष्कासाठी चेन केली, ती बिघडू राहिली हातातून.
भारी आहे ना.
बाई खरंच किती सगळे काय झाले ग.
हम्म. आणि सपनासाठी केले जोडवे.
दाखव.
द्या.
तर ही केली मी अनुसाठी चेन. हा मी केली मी ही अनुष्कासाठी चेन केली.
हा ना, हा ना मग मी अनु दीदीसाठी चेन खूप क्यूट आहे.
मागच्या वेळेस यशला केली होती, आता अनुष्काला केली आहे.
हम्म. आणि तुझ्यासाठी जोडवे केले. कुठे आहे ते जोडवे?
त्याच्यातच असेल.
हे सपनासाठी मी जोडवे घेतले. अशी डिझाईन घेतली.
हम्म.
अंगठी म्हणून सुद्धा घालू शकतो का ग?
हम्म.
हो.
पाहू ग, मस्त दिसते ग.
बघ हे ना. मग
त्याच्यात एक पेंडंट घेऊ आपण, ए नावाचं घेऊ. आज ए नावाचं पेंडंट नव्हतं ना, त्यामुळे नाही घेतलं.
मी बटर बटरफ्लाय.
आणि मी केली आहे सोन्याची अंगठी, पण ती सपनाची आहे.
आणि अनुला आत्ता तिकडं, अनुष्का तू कपडे घालून नाही दाखवले का मला? कसे येते काय दाखव तुझे कपडे कुठे ठेवलेले.
तुला दिली होती का ग ही अंगठी? काय पोरी, ही अंगठी तुला दिली होती?
मम्मी कपडे कुठे माझे?
थोडीफार थोडीफार
हा, मला आवड होती, मग मला देऊन टाक.
मला आवड होती.
हा
पंचवीस हजार देऊन टाक.
किती?
काय हो दाजी?
ए
दादा ए भार्गव इकडे आहे माझी सोन्याची अंगठी.
सॉरी, ती माझी आहे.
अगं बाई,
हो का? Okay madam. Chain देता का मला ही तुमची?
पाहिलं का?
तिला आता अशी ग- गळ्यात आहे ना
सॉरी सॉरी, don't touch.
सॉरी Sorry. आणि तुमच्या सोन्याची अंगठी दापून घेतली, सॉरी सॉरी म्हणत्या.
ना don't touch म्हणून ती don't touch पाय ना, don't touch
दोन आणि
दो मॅडम.
तुमच्या दोघांचं माप सेम आहे.
ओ अंगठी नाही, ओ चेन देता ना हमको
सॉरी.
प्लीज.
ती नवी आहे, ही
दे ना.
रिअली रिअली
जुनी आहे. रिअली रिअली.
ती ना नाटक करते. तू मागितलं मागितलं ती लगेच काढून दिली असती,
हा पण व्हिडिओ
आणि ह्या कानातलं, या कानातलं तर अर्ध माझं आहे ना,
पण व्हिडिओ.
हा,
माझा हिस्सा आहे ना अर्धा ह्या कानातलं.
हा, त्या कानातल्याचा अर्धा हिस्सा,
मग आधी मोड दिलीच असेल ना?
अर्धा हिस्सा काय पुरा हिस्सा तुझाच आहे. फक्त तिच्या आजी बाबांनी पाच हजार घातले त्याच्यात.
हा, पहिले माझेच होते ना.
हम्म
तू गेले होते पहिले.
नाही बाई, मी केलेले होते ते,
आजीन केले होते.
नंतर मीच मोड दिली, म्हणजे मोड देऊन पैसे दिले होते विचार.
हा,
हा,
हा, आणि ना नंतर आत
तुला माहितच नाही, आजीने पैसे पाठवले होते, फक्त मी तुझ्या सोबत आलते करायला.
आणि आता आता मो म्हणजे तू मोड देऊन पाच हजार घातले ना, ते पाच हजार तुझ्या आजीचे.
हम्म ते पाच हजार तुझ्या आजीचे, म्हणजे दोन्ही आज्यांचं आहे ना त्याच्यात.
हम्म. मी तुला आहे ना एवढी एवढी होती का तशी ते कानातले गडमोड बाळ्या केल्या का डुल कर, डुल केलं का दुसरं कर, दुसरं केलं का गोल कर.
आजीनेच करेल सगळे कानातले.
मी डबल चंदू काका मध्ये गेला, मला पेंडंट घ्यायचे आहे, टॉप्स घ्यायचे आहे आणि रिंग घ्यायची.
हा,
टॉप्स काय असतं का?
कानातलं
हे काढून ठेवणार
तिला चांदीचे घ्यायचे आता.
तुझ्या दे बाई हे कोणता तरी लय प्युअर चांदी बर का ही, लय
हे खरं चांदीची घे, लई भारी दिसन याच्यावर
हम्म हा, हिले प्युअर चांदी आहे.
प्युअर चांदी बर का ही, लय प्युअर चांदी बर का माझी मी घेतलेली ही जळ जळगावची चांदी आणि जळगावचं सोनं,
हाय ना. हा नाहीच.
सोनं लय प्युअर राहतं.
बापरे एक नंबर. खरंच एवढं प्युअर आहे ना, प्युअर धम्म करा आता बाई.
जळगावचं सोनं लय खास राहतं.
ए पोला, आता किती रात्र झाली, झोपून घ्या ना.
हा का? यो काऊन झोपाना?
धर मम्मी हे घे.
ए भाडगवडी, तू काऊन झोपाना ग?
तुला द्यायला
काय
ते नाही घ्यायचे बाबू, ते नाही ते नाही.
कोणत्या चांदी
आपण काय करू माहितीये का, अं, तिथं आहे ना
इकडे ठेव, शॉक लागतो ना त्याला.
कुठे गेलं एक?
माझ्याकडे अजून मोड आहे, त्याला आहे ना आपण कडे करायचे का?
आणि भार्गव असा आहे ना, इकडं तिकडं इकडं तिकडं मस्त खेळतोय,
हे घे बाई तुझी जोडवं.
हा
त्याला झोपच आहे ना आज.
कडे करू आपण
काका काय करते भार्गव? तुला करमत का रे भार्गव?
एखाद्या दिवशी गावात गेलो का घेऊन येतो जोड.
करमत? विरा दीदीची आठवण येते काय?
ये ये मोड देते काही.
तर आता मम्मी ते निघाले मामाच्या गावाला जायला.
आम्ही निघालोय आता
मम्मी लय खुश झाली बाई, आज मामाच्या गावाला जायचंय तर.
बाई, माहेरला जायचंय माझ्या. तुम्ही कसे तुमच्या माहेरला आल्या होत्या.
मग आणि भार्गव, भार्गव भार्गव तुला जायचंय का?
अरे अरे भार्गव आपल्याला जायचं ना.
ताट घ्यायचंय माझं.
हा ताटाच्या माग लागलाय, खाऊ दे ना आणू तुला.
ताटाच्या मागे लागलाय खायला.
आणि दीदी चैन आवडली ना मग
आवडली ना तिला.
मैत्रिणीला दाखवली का? चैन छान आहे. हा ना.
आता निघाली मम्मी, ते बॅग बिग भरून ठेवली आहे. मामा येतोय घ्यायला.
बाई माझी आणू आठ पंधरा दिवस पंधरा दिवस होती ग.
हा ना,
आम्ही आता करमायचंच नाही बाई.
लवकर करणं आम्हाला करमायचं नाही, तुम्हाला करमायचं नाही आता.
हा ना करमायचंच नाही. अनुला तर सोडितच नव्हतं बाई आम्ही सारखं.
हा ना, भार्गव तर सोडित आज ना कुठं सोडित होती, शाळेत गेली होती तर त्याला किती कसं तरी झालं, घरी आली तर किती खुश झालाय पाय कसं खेळवते.
भार्गव तर परत सोडितच नव्हता. हा हा बाई लय खुश झालं पाहिजे ना. आणू तू
आणि ती जोळीचे टाक सोडून तिकडून.
तिला जेवण करू दे ना, सोड ना तू.
बर ती जेवते नाही, ती भार्गवला घेऊन बसली.
मग
का जेवते अजून?
जेवायचं जेवण.
जेवायचंय का? मग जेव, मी घेते त्याला. ना मॅडम आवरा.
थांबा.
तर आज आहे ना माझा खूप जास्त पसारा पडला आहे, कारण कालच गावावरून आलो होतो आणि त्याच्यामुळं घरात पण खूप जास्त पसारा, कारण आठ दिवस घरात नसल्यामुळे हे असे धांगडधिंगे होत्या.
आणि आम्ही येऊन आम्ही तिच्या घरात अजून पसारा करून चालू.
अजून तुम्ही नाही केला पसारा, पण आहे ना तो पहिलाच पसारा होता, कारण आठ दिवस घरी नसल्यावर पसारा राहणारच.
आणि आमच्या ताईच्या व्हिडिओची क्लॅरिटी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. मी तिला सेटिंग करून दिली, मोबाईल घेऊन दिला.
हा क्लिअर सेट मोबाईल घेऊन दिला तू?
मोबाईल
तो तूच घेऊन दिला.
मी तिला सिक्स्टीन प्रो घेऊन दिला, सिक्स्टीन प्रो मॅक्स.
चला. अरे बापरे, लय हुशार झाली मग तू. आणि मी दिवाळीचं गिफ्ट घेतलंय सपनाला.
हे गिफ्ट घेतलंय मला दीदीने, ताईने आमच्या ताई.
हम्म दीदीने नाही, ताई आहे मी, ताई दीदी म्हणायचं.
कसा वाटला ड्रेस नक्की कमेंट करून सांगा ताईला.
हम्म
बाई माझी दिसले लांब आहे ग.
हा ना, दीदी काल गेली, प्रियांका पण कालच गेली आहे पुण्याला.
आमचा एक बच्चा नुसतं चिडचिड करतो पा.
आणि भार्गवला झोप आली बहुतेक.
तुम्ही म्हणते कधी जाणार आहे कधी जाणार आहे, हे बघा असं चिडचिड करताना म्हणून मी जात नाही लवकर.
हे असं सारखं घेऊन सारखं घेऊन हिंडावं लागतं त्याला.
त्याला सारखं एक माणूस घ्यायला लागतो सारखं.
काय म्हणतोय दे दे त्याला, काय लागतंय, काय लागतंय दे ना.
त्यांनी फार मला वाढून ठेवलं सगळं. चला बाई चला चला.
काय लागतो काय काय.
हे चाल मम्मा, हे थांब ना.